वृत्तांत मनुष्याचे रक्त प्राशित रुधिरे ग्रासित समस्त कौरवांचे काही आता.
मध्ये या.
जैसे यागांती सोमपान तैसे रक्त प्राशी भीमसेन दोन्ही न एका उपाय हा.
जरा आवाज जरा वाढवा.
हा.
आवाज वाढव तुझे डीजे आहे ना.
भीमसेना देखता भीमाचे भयानक
आवाज वाढव डीजे थोडा.
नाही, इथपर्यंत आला पाहिजे नाही ताई,
वदन न शक्यती पाहू विलोकून शस्त्रे हाती सांडुनी वीर पळती दश दिशा.
त्याच्यात आला पाहिजे आता.
हाक फोडिती वीर सकळ म्हणती पळा रे पळा आला काळ की हा राक्षस सबळ घटोत्कच दुसरा पै.
घाबरले सगळे थरथरा, भीमाचे नयन वगैरे, जसं एखादा राक्षस कसा रक्त तसं ते रक्त प्राशन करला. कोणाचं? दुशासनाचा. एवढा क्रोध. अरे या माणसाने आपल्या पत्नीला भर सभेमध्ये वस्त्राला काय घातला होता, एवढा क्रोध. आणि मग बाकी सगळे घाबरले. कोणाला? भीमाला बघून लाजले पळाले. काय होतंय काय काय.
दुःशासनाचा प्राण गेला न लागता एक क्षण तया कटी भीमसेन पुन्हा बोलत क्रोधने. म्हणे कारतो या वचन आठवी आता दुःशासन चंडतील आम्हा पाचा जण दोघांसी आठविले. दक्षासनुनी लाविला अग्न का रे विष घातले मजला दोन घोषयात्रेचे वेश करुनी तरला तंबूत आला तुम्ही. पद्मजात जनकाची भगिनी तिचे वसी सभास्थानी वनवास अज्ञातवास करुनी आजी तुझ साधिये पा. हाक फोडूनी म्हणे भीमसेन हे पार्थ हे पीतवसन आज मी तृप्त जाहलो संपूर्ण प्रतिज्ञा सत्य जाहली. आता दुर्योधनाचे शर पाये मध्ये मी साचार जैसे मुखी तोडीजे पद्मधर सकळ पाषाण घेऊनी की उपान अंगाये देख तोडीजे जैसा वृश्चिक तैसा सुयोधनाचा समस्तक चुरू करती त्यावरी. इकडे धृतराष्ट्राचे चंदन नंदन त्याचे नाम चित्रसेन सात्यकीने त्याचा प्राण तक्षणीच घेतला. असो दुःशासनाचा घेतला प्राण स्यंदनातुर झाला भीमसेन घेऊन या धनुष्यबाण ख्याती केली समरांगणी. आणिक दुर्योधन बंधू 10 जण त्यांची शिरे छेदिले न लागता क्षण कौरवदरी आकांत दारुण हाहाकार प्रवर्तला.
एवढंच नव्हे, दुशासनाचा जर प्राण घेतला तर आणखीन 10 जण मारले कौरवांचे बंधू. कोणाचे? दुर्योधनाचे. किती? जवळजवळ त्यातले जवळजवळ 70 एक संपवलेच कोणी? भीमाने. आता राहिले ते 2, म्हणजे आता राहिला एकच महत्वाचा कोण? दुर्योधन. मेन. बघा एवढा त्याला राग होता. कारण काय, शेवटी विजय कोणाचा होतो? सत्याचा. सत्याने मार्गाने चालणाऱ्याला माणसाला अडथळे येतात, सत्याने चालणाऱ्याला. पण त्या अडथळ्याला न घाबरता आपण आपला मार्ग सोडता कामा नये. कारण आपण घाबरून काय करतो, आपला मार्ग काय होतो?
सत्याचा मार्ग सोडतो आपण.
सोडतो. आणि आपण जरा बाजूला जाऊया, मग ईश्वर काय करू शकत. म्हणून सत्य मार्गाने चालू. कितीही लोक काय बोलू, कितीही कोणी काय आपल्या नाव, पण आपला आपला मार्ग तुकाराम महाराज काही सांगा, येण्याची पंथे चालू जातात, न पडे गुंता कुठे. याच पंथाने तुम्ही चालला, भक्ती मार्गाचा पंथ मूळ चालल्यानंतर कुठेच गुंता पडणार नाही. हे सगळे बघा भगवंत असल्यामुळे धर्माला मारण्याचं वाचवलं कुणी, नाही तर भावाभावामध्येच काय झालं असतं. त्यांच्यामध्ये कोण होता? पाहते पांडव अखंड वनवासी, परी त्या पांडुरंगाशी न विसंबू. म्हणून अशा प्रकारे चाललंय, सगळ्यांना मारलंय, सगळे काळ घाबरलंय. अजून आता एक वध झाला, आता राहिलाय कर्ण. काय होते आपण ऐकूया.
कर्णाप्रती शल्य म्हणत, पाहे कौरवदळ पळत, पहा भीम केला पुरुषार्थ, कैसा पार्थ उलाळला. समरी सोडून या धीर, पहा हे पळता बिनकोर, हा दुर्योधन भयातुर, दिसतो कैसा अवलाखी. तुझ वधू बाहेर हा पार्थवीर, कर्णा तू धरी बलवा धीर, इकडे कदा खांदा घेऊन वृकोदर रणांगणी नाचत असे. द्रौपदी भवानी यथार्थ, दुःशासन हा मातीला बसत, तिच्या उद्देशे मारून शस्त्र मन केले तियाचे. कदा फाचकोत पाजळून दुःशासन रक्त तैल घालून निवडला धावला भीमसेन दोन रणमंडपी. कर्णपुत्र वृषसेन धावला वेगे वर्षित बाण, सहस्त्रबाणी अर्जुन भेदिले तेरवा. पार्थास म्हणे प्रमाद नीळ, पहा युद्ध करीतो कर्णाचा बाण, शर जाळली पांडव दळ जाती वेगे प्रतापे. तो प्रतापी कर्णनंदन श्रीकृष्णावरी 12 बाण, सप्तबाणी भीमसेन भेदिला तेव्हा समरांगणी. नकुलावरी बाण दश, सदेहावरी टाकिले 20, धन्य बाळ योद्धा राजस दोन्ही बळे दानवीत.
आणि अशा वेळेला त्या भीमाला आवरायला करता कर्णाचा मुलगा विकक्षण आला. कोण? भिक्षण आला. त्यांनी धर्माला आपल्या भीमाला काय केलं? आवरलं, बाण टाकले. शेवटी तो कर्णाचा पुत्र, वीराचा पुत्र शेवटी, बरोबर आहे ना? कारण सगळे कौरव पळायला लागले ना भीमाला घाबरून. त्यावेळेला शल्य बोला, हे बघ कर्णा, तुझे शरीर पळतायत. कोणामुळे? भीमामुळे. तेव्हा तिकडे तो अर्जुनामध्ये अडकलाय. कोण? कर्ण. त्याचा मुलगा आला विकक्षण कर्णाचा, आणि त्याने भीमाला काय केलं? बाणाने जरा थोपवलं, हेमदून टाकलं. कोणी? त्या वीरक्षणाचे कर्णाच्या पुत्राने. काय झालं ऐका.
असो पार्थे सोडून दिव्य शर, छेदिले कर्णपुत्राचे शिर, कौरवदळी हाहाकार दुःख कारण सांगावे. असे देखोनी कर्णवीर, कोपला जैसा प्रलय रुद्र, पार्थावरी सोडित शर चपळ जैसा धावला.
त्याच वेळा लगेच पार्थ त्या ठिकाणी आला, कारण भीमाला याने अडवलं. भीमाला मारणार होता कोण? कर्णाचा मुलगा विकसेन. पण पार्थ त्या ठिकाणी आला. म्हणजे बघा, कारण याला काय, याचं काय, ह्याचं मारणं जरा माहीत नाही आपले बंधू आहेत, आपले चुलते. त्याने काय वचन दिलेलं नव्हतं कोणी? कर्णाच्या मुलाने. म्हणून तो मारणार तेवढ्यात पार्थ आला आणि एक बाण मारून शिर कोणाचं उडवलं? कर्णाच्या मुलाचं. मग कर्ण एकदम भडकला. आणि मग अजूनही कर्णाचा आणि युद्ध अजून भिडलेलं नाहीये. आता ह्या अध्यायामध्ये वध होतोय की आणखीन एक अध्याय वाढवतात आपल्याला कळेल, कारण आता अध्याय संपत आलेला. काय होतंय ऐका आपण.
रुक्मिणीस हृदयाब्दमी भिन्न, म्हणे पार्था होईत सावध, महाप्रलय.
पेटे जातवेद कर्ण तैसा दिसतसे. पहा कर्णाच्या धाई करुनी म्हणे पांचाळ विराट वाहिनी. कर्णापुढे समरात काढ जगधन्या. तरी तू महावीर रणपंडित, तुझी विद्या जे का अद्भुत, ऐसा तेज आहे की समस्त इंद्र शिवधनुचे कापे. यावरी बोले सुभद्रावर जाणतो यंत्री सूत्रधार, त्याचे अधीन बाहुली समग्र स्त्रिया तैसा कमलनयना कमललोचना कमलनाभा कमलशयना कमलप्रिया कमलवदना कर्णा.
आणि अशा प्रकारे त्या मुलाला मारल्या बरोबर कर्ण एकदम, कारण राग आला ना, ह्या मुलाला कोणी मारलं, पार्थाने बाण सोडला ना आणि शिर उडवलं ना, कर्ण एकदम आणि जाऊन बोलला अर्जुन, बोलला आता बाकी तुझा मी सोडत.
नाही.
आणि मग त्या दोघांची तर लढाई होणार आहे आणि त्या दोघांच्या लढाईमध्ये कोण कसं काय होतो, मग कर्ण कसा फसतो आणि त्या कर्णाचा बाणाला अर्जुन कसा वाचवतो भगवंत, हे आपल्याला ऐकायचं आहे. पण एक अध्याय काय केला वाचवला.
पुढच्या अध्यायात, पुढच्या अध्यायात.
मला वाटलं तर ह्या अध्याय, पण ह्या अध्यायामध्ये कोणाला मारलं? दुशासनाला मारलं, 10 लोकांना मारलं कुणी? भीमाने. आणि अशा प्रकारे अध्याय संपला. चला
त्रैलोक्य नगरारंभस्तंभा या विश्वाची तुझी शोभा, मन्मथ नाथ जनका वल्लभा. ब्रह्मानंद जगुद्धरा पांडवा परिपालका मधुपालका, तुझे राज्य सेना वरा जयकर मोहना तुझी
हा, चला माऊली, सर्व तयारीत राहा.
हा फोटो
फास्टर, तुमची बॅटिंग नाही आज.
मी एक जन्मानंद ऐसा भीमा करुणानाथ, महावीराचा
आमची नको काढू, आमची नको.
फास्टर फास्टर,
तुझी राज्य विजय विलासा. वैशंपायन म्हणे जन्मेजया, पांडुने पौत्रा पांडव शाप
नका काढू बोललेत म्हणून.
आणि टाकू नका फोन.
हे कर्णासी मुक्ती तो कृष्णार्जुनास जयप्राप्ती ती सागरे प्रसवे कविसावे शक्ती सागराचे पुण्य.
मला ओळखणार नाही तुम्ही.
आणि मग पुढच्या अध्यायामध्ये कर्णाला मुक्ती मिळणार आणि अर्जुनाला जय प्राप्त.
कंपनी टाकून.
कर्णाला काय मिळणार? म्हणजे कर्ण हा कोणाचा मुलगा? कर्ण जिथून आला सूर्याचा पुत्र आहे, सूर्याकडे तो निघून गेला. बरोबर आहे. आणि अशा प्रकारे कर्णाला मुक्ती मिळणार आणि तो विजय जो समारंभ आहे, तो विजयाचे जे आहे ते आपल्याला उद्या ऐकायला मिळेल. आता बघा, आता कोण दाखवलं? भीमाचा पराक्रम आणि दुशासनाचा वध, दुशासनाचं सगळं रक्त वगैरे काय राहिलं. अध्याय संपला.
ब्रह्मानंद जगदुद्धारा श्री पांडुरंग नगर विहारा पांडव पालका श्रीधरवरा अंत्याधुरा जगदुद्धारा. स्वस्ति श्री पांडव प्रताप ग्रंथ कर्णपर्व व्यासविरचित सारांश यथार्थ.
अरे पाईक नाही कुठे बसले होते, तिथेच बसून राहिले शेवटपर्यंत.
इति श्री पांडव प्रतापे कर्णपर्विण दुःशासनवधो नाम चत्वारिंशो अध्याय. श्रीकृष्णार्पणमस्तु.
बोला
अली कर हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की.
पण.
मी देवाजवळ पाया पडताना धरा असं इकडे वरती नका देऊ. हा बस, मी तिथे पाया पडतो. गणपतीला दिसतंय.
तिन्ही देव दिसतो.
हो.
महाराष्ट्र बाप्पा आणि गणपती बाप्पा.
शूटिंग चालली ती. पिक्चर काढा.